श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोचं कोणत्या ना कोणत्या कारणावरून तरी वाद होतात, भांडणे होतात, कलह होतात. काही घरामध्ये घरातील व्यक्तींमध्ये एकोपा नसतो, सासू सुनेमध्ये सारखे वाद होतात किंवा काही वेळेला नवरा बायकोचं काहीच ऐकत नाही. तर आता हे प्रत्येकाच्या घरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये घडतच असतं, परंतु काही वेळेला काही घरांमध्ये वाद इतके विकोपाला जातात की काही विचारायला नको, किंवा घरातील सासू सुनांचं अजिबातच पटत नाही. मग तर हे कशामुळे होतं? तर काही वेळेला आपल्या घरांमध्ये काही वास्तुदोष असतात, त्यामुळं देखील हे होऊ शकतं. मग आता याच्यावर उपाय काय? तर याच्यासाठी तुम्ही एक स्वामी महाराजांची प्रभावी सेवा करू शकता. आता तुम्ही म्हणाल, महाराजांची सेवा करून फक्त वाद थांबतील का, वाद कमी होतील का? तर होय, तुम्ही स्वामींवर फक्त अटळ विश्वास ठेवा, स्वामींवर निष्ठा ठेवा आणि मनपूर्वक सेवा करा. आता तुम्हाला ही जी सेवा करायची आहे तर ही सेवा एकवीस दिवसांची करायची आहे. म्हणजे तुम्ही एकवीस दिवसांची संकल्पपूर्वक सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, छोटा असेल किंवा मोठा असेल, पण असेल, तर तुम्हाला मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं आहे आणि स्वामींपुढे तुम्हाला दोन किंवा तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला एक पाण्यानं भरलेला एक ग्लास घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या दोन किंवा तुम्ही तीन जेवढ्या अगरबत्त्या लावलेल्या आहेत तर त्या अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला सतत निरंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हा उपाय सलग एकवीस दिवस करायचा आहे. तुमच्या व्यक्तींना नंतर हे जे ग्लासमधील पाणी असेल हे प्रत्येकाला पिण्यासाठी द्यायचं आहे. परंतु काहींच्या घरामध्ये असं होतं की तुम्ही असं जर काही करायला गेलात तर ते मनात शंका कुशंका धरतात. मग तुम्ही काय करा, तर हे जे पाणी आहे हे तुम्ही पाणी तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा माठामध्ये किंवा कळशीमध्ये ओतू शकता, जेणेकरून तुमच्या घरातील सर्व सदस्य हे पाणी पितील. पण लक्षात घ्या, हे पाणी तुम्ही जे काही उरलेलं पाणी असेल, जेव्हा माठ तुम्ही धुवून टाकता किंवा कळशी धुवून टाकता तेव्हा पाणी ते बेसिनमध्ये ओतू नका. त्यातलं जोपर्यंत पाणी सर्व प संपत नाही तोपर्यंत तुम्ही ते पाणी प्या. असा हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा एकवीस दिवस उपाय कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच चमत्कार बघायला मिळेल. तुम्हाला आठ दिवसातच या गोष्टीचा प्रत्यय येईल. तुमच्या घरातील जी काही लोकं असतील, मग सासू सुना असतील किंवा नवरा बायको असतील, तर यांच्यातले वाद कमी होतील, एकमेकांना समजून घ्यायला लागतील. म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखादा उपाय पाण्यावर करतो तेव्हा असं म्हटलं जातं की पाण्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, पाण्यामध्ये दुसऱ्यांना आकर्षण घेण्याची शक्ती आहे. आणि जेव्हा असं पाणी आपण समोरच्या व्यक्तीला प्यायला देतो तेव्हा त्याच्या स्वभावामध्ये थोडा थोडा बदल व्हायला सुरुवात होते. आणि मग नवरा बायकोतील कटकटी असतील, भांडणे असतील किंवा सासू सुनेमधली भांडणे असतील, वाद असतील, हे कमी व्हायला मदत होईल. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर असे वाद होत असतील तुम्ही तर स्त्रियांनी आवर्जून हा उपाय करा आणि तुम्हाला कोणता अनुभव येतो ते नक्की कमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.